एकोणीस वर्षाच्या प्रियकरासोबत नवऱ्याच्या समोर शरीरसंबंध, नंतर लिंगाला स्टापलरच्या पिना मारल्या. कारण ऐकूनच हादरून जाल. सत्य घटना.
पत्तनमथिट्टा जिल्ह्यातील पुथुमन परिसरामध्ये पाच सप्टेंबरच्या रात्री एक तरुण गंभीर जखमी अवस्थेत पडलेला होता. स्थानिकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केले. तिथे तपासणी केली असता भयानक चित्र समोर आले. त्या तरुणाला अमानुष पद्धतीने मारहाण केलेली होती. इतकेच नाही तर त्याच्या गुप्तांगाला स्टेपलरने पिना मारलेल्या होत्या. हे अत्यंत अमानुष क्रूर होते. त्याला किती वेदना झाल्या असतील याची कल्पना करतानाही अंगावर शहारे येत होते. तो सांगत होता, प्रेयसीच्या कुटुंबियांनी मारहाण केली, पण तो जे सांगत होता ते अर्धसत्य आहे हे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी कसून चौकशी केली आणि उघड झाला अनैतिक संबंध, पतीचा विश्वासघात आणि नंतर पतीने घेतलेला सूड, त्याला साथ देत पत्नीने तिच्या प्रियकराचा केलेला अतोनात छळ, हे सगळे एखाद्या भयपटासारखे होते. या क्रूर घटनेचे हे कथारूप पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही ही व्हिडिओ पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोईपुरम गावात राहणारा मैलिन विटील जयेश हा त्याची पत्नी रेशमीसह राहत होता. जयेशला काही वर्षापूर्वी लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण कायदा पोक्सो अंतर्गत अटक करण्यात आलेली होती. त्याला तुरुंगात टाकण्यात आलेले होते. त्यातून सुटका करून घेतल्यानंतर त्याने रेशमीशी लग्न केले. या जोडप्याला दोन मुले आहेत. जयेश हा अर्थ मूव्हर ऑपरेटर म्हणून काम करतो, तर रेशमी एका कॅटरिंग फर्ममध्ये काम करते. जयेश हा एक बदमाशच आहे. त्याचे वर्तन बेपर्वा गुन्हेगारी आहे. बहुतेकदा घराबाहेर राहणाऱ्या जयेशमुळे रेशमीला कोणाचे बंधन नव्हते. चार चौघीत उठून दिसणारी रेशमी टापटीप राहत होती. तिचा पेहराव, बोलणे, हसरा चेहरा यामुळे पुरुष तिच्याकडे आकर्षित होत होते. तिच्या बांधेसूद शरीरातून दिसणारे तिच्या अवयवांची गोलाई अनेकांच्या मनात उत्तेजना निर्माण करत होती. तिलाही पुरुषांच्या नजरा कळत होत्या आणि पुरुषांच्या सोबत खेळण्याचा नादही तिला जडलेला होता. त्यामुळे महिलांच्यापेक्षा ती पुरुषांमध्येच जास्त रमत होती. तिचे पुरुष मित्रच जास्त होते. तसेच तिच्या पतीचे मित्रही तिचे जिवलग मित्र झाले होते. जयेश घरी नसला तरी त्याचे मित्र घरी येत आणि तिला हवे नको ते पाहत असत. जयेशचा एक मित्र नेहमी घरी येत असे. तो एकोणतीस वर्षाचा होता, पण अजून त्याचे लग्न झाले नव्हते. त्याची भुकेली नजर रेशमीने हेरलेली होती. तो तिच्या देहाकडे अधाशी नजरेने पाहत होता आणि आता तिने त्याला देहदर्शन घडवण्यास सुरुवात केली होती. तसे त्याचे येणे जाणे वाढलेले होते. एक दिवस धाडस करत त्याने तिला मिठीत घेतले. तिने हसून त्याला प्रतिसाद दिला.
त्याने तिच्या स्तनांच्या गोलाईवर हात फिरवत ओठाला ओठ लावले. तिचे चुंबन घेत तो तिच्या शरीराचे मर्दन करू लागला. तिच्याकडून मिळणाऱ्या प्रतिसादाने तो पिसाळला आणि तिच्यावर तुटून पडला. पाहता पाहता दोघे विवस्त्र होऊन एकमेकाला ओरबडू लागले. हातचे न राखता दोघांनी एकमेकांना भरभरून शरीरसुख दिले. तो इतका खुश झाला की तिच्या अधीनच झाला. आता ती बोलवेल तेव्हा तो येऊ लागला. तिच्याशी शरीरसंबंध करू लागला. तो खूपच खुशीत होता, कारण त्याला रेशमीसारखी तरुणी भोगायला मिळत होती. पण रेशमीचे मन काही भरले नव्हते. तिच्या मनात वासनेची विकृती रुजलेली होती. एका पुरुषावर ती अवलंबून नव्हती. तिला नेहमीच नवे पुरुष लागत होते. यातच तिची ओळख अवघ्या एकोणीस वर्षीय नवतरुणासोबत झाली. तो नुकताच वयात आला होता. त्याला स्त्री देहाचे आकर्षण असणे स्वाभाविकच होते. तो मोठ्या आशेने तिच्या देहाकडे बघत होता. तेव्हा तिने त्याला मिठीत घेऊन चुंबन दिले. तिच्या मुलायम भरलेल्या देहाच्या स्पर्शाने त्याची जवानी उसळ्या मारू लागली. तो अदाशासारखा तिच्या देहावर तुटून पडला. जोरजोरात तिच्या स्तनाचे मर्दन चूषण करू लागला. ती बेभान झाली. या कोवळ्या पोराने तिला चांगलेच चेतवले होते. त्याने मग सगळा देह त्याच्यासाठी खुला करून दिला. तो तिच्या जवानीचा आनंद लुटू लागला. त्याच्या या नव्या जोशाने तीही तृप्त होत होती. तिला त्याच्या कोवळ्या देहाची आता चटकच लागली होती. दोघेही अविवाहित कोवळे नवतरुण. तिच्याशिवाय त्या दोघांच्या आयुष्यात दुसरी बाई नव्हती. त्यामुळे संधी मिळेल तेव्हा ते तिच्यावर तुटून पडत होते. तिलाही त्यांचे ते रानटी वागणे मनापासून आवडत होते. ती त्याच्या सुखाला चटावली होती. ते दोघे तिच्या देहासाठी आतुर होते, तितकीच तीही त्यांच्यासाठी आतुर होती. त्यामुळे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ती त्या दोघांच्या संपर्कात होती. पती आणि दोन प्रियकर असा तिघांच्या बरोबर तिचा खेळ सुरू होता. याची कोणाला कानोकान खबर लागणार नाही असे तिला वाटत होते. पती नसतानाच ती त्या दोघांतील एकाबरोबर संबंध ठेवत होती. त्यामुळे पतीला काही माहीत नव्हते. तर दोन्ही प्रियकरांना वाटत होते की तिचा पती सुख देत नसल्याने ती माझ्याशी संबंध ठेवते. त्यापैकी एकालाही माहीत नव्हते की तिचा आणखी एक प्रियकर आहे. या सगळ्या वासनेचा खेळाचा शेवट कधी ना कधी होणारच होता. नेहमी खुशीत असणारी, नटून थटून फिरणारी रेशमी पतीला खुश करत होती. आपल्या देखण्या बिनधास्त बायको मिळाली याचा त्याला आनंदही वाटत होता. पण मनात वासनेची विकृती वास करत असल्याने त्याच्या मनात रेशमीबद्दल संशय येऊ लागला होता. एक दिवस त्याने तिच्या मोबाईलमधील व्हॉट्सॲपचे मेसेज बघितले तेव्हा त्याच्या लक्षात सगळा हा प्रकार आला. आपले मित्रच आपल्या बायकोला घरी येऊन भोगतात हे लक्षात आल्याने तो बिथरला. त्याने बायकोला फैलावर घेतले. तू माझा विश्वासघात केलास, तू बदफैली आहेस असे म्हणत त्याने तिला चांगलाच चोप दिला. आपले अनैतिक संबंध पतीला कळाल्याने ती हादरून गेली. आता आपली धडगत नाही हे लक्षात आल्याने तिला काय करावे हे सुचत नव्हते.
ती माफी मागू लागली. आपल्या संसाराकडे, मुलांकडे बघून मला एक वेळ माफ करा, माझ्या हातून पुन्हा चूक होणार नाही, अशी ती गयावया करू लागली. तेव्हा तो डोळे वटारत तिला म्हणाला, मी तुला माफ करीन कारण तू माझी बायको आहेस, पण माझ्या बायकोशी ज्यांनी संबंध केले त्यांना मात्र मी सोडणार नाही, त्यांना अद्दल घडवणारच. त्यासाठी तू मला साथ दिली पाहिजेस. आता तिचा नाईलाज झाला. ती तयार झाली, पण तिला माहीतच नव्हते की पुढे किती भयानक खेळ सुरू होणार आहे. जयेशच्या सांगण्यावरून रेशमीने दिनांक एक सप्टेंबरला एकोणीस वर्षीय प्रियकराला कॉल केला आणि त्याला भेटायला बोलावले. त्याला आणण्यासाठी स्वतः जयेशने दुचाकीने घेऊन गेला आणि त्याला घरी घेऊन आला. जयेश आपल्याला घेण्यासाठी आला याचे त्या तरुणाला आश्चर्य वाटले. तो मनातून घाबरलेला होता, पण त्याचा काही इलाज नव्हता. तो घरी येताच जयेशने त्याला विचारले, काय रे, माझी बायको आवडते ना तुला? या प्रश्नाने त्या तरुणाला धडकीच भरली. आपली आता धडगत नाही हे त्याने ओळखले होते. जयेश आक्रमक झालेला होता. त्याने त्या तरुणाचे कपडे उतरवले. रश्मीलाही कपडे उतरायला सांगितले. तो त्या तरुणाला म्हणाला, चल आता माझ्यासमोर माझ्या बायकोशी शरीरसंबंध कर. तो एकोणीस वर्षाचा तरुण हादरून गेला. त्याला काहीच कळेना. तो गयावया करू लागला. पण जयेश आता थांबणार नव्हता. जयेशनं मोबाईलमधील कॅमेरा सुरू केला आणि म्हणाला, अरे रडतोच कशाला, घे ना जवळ तिला, बघ ना कशी पडली आहे बेडवर, जा सुरू कर. जयेशचे हे बोलणे, त्याच्या शरीरावरचे विकृत भाव पाहून तो तरुण माफी मागत होता. त्याने शरीर संबंधास नकार दिला. तेव्हा चिडलेल्या जयेशने त्याला पकडले तर रेशमीने त्याचे हात कापडाने बांधले. त्या दोघांनी मिळून त्या तरुणाचे हात बांधून छताला लटकवले. मग त्या क्रूर पती पत्नीने अत्यंत निर्दयपणे त्या तरुणाची नखे उपसून काढण्यास सुरुवात केली. तो वेदनेने तळमळत होता, पण त्याच्या तोंडात बोळा घातल्याने त्याच्या तोंडातून आवाज बाहेर पडत नव्हता. ते दोघांनी त्याचा अमानुष छळ केला, त्याला बेदम मारहाण केली, तसेच त्याच्याकडे असलेले वीस हजार रुपये काढून घेतले. तो तिथेच तडफडत पडलेला होता. काही वेळाने जयेशने त्या तरुणाची सुटका केली. त्याला वीस हजार रुपये दिले आणि सांगितले की आता जे काही घडले ते कोणाला सांगितलेस तर ठार मारून टाकू. येथून पुढे माझ्या बायकोकडे बघायचेही नाही, अन्यथा तुला हाल हाल करून मारून टाकेन, असे धमकावले. त्याला रिक्षा स्टँडवर सोडले आणि चुपचाप घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर आता दुसऱ्या प्रियकराचा नंबर आला. दिनांक पाच सप्टेंबरला ओणमच्या बहाण्याने रेशमीने एकोणतीस वर्षीय प्रियकराला घरी बोलावले. सणाचा दिवस तिच्या मिठीत साजरा करण्यास मिळणार या खुशीने तो तरुण आला. त्याला माहीतच नव्हते की बंद घरात त्याचे काय होणार आहे. तो तरुण घरी आला तेव्हा जयेशला पाहून तो थबकला. तिने आपल्याला बोलावले, पण तिचा नवरा तर घरातच आहे, मग कसे काय बोलावले असावे असा विचार त्याच्या मनात घोळत होता.
इतक्यात जयेशने त्याच्या डोळ्यावर मिरचीचा स्प्रे मारला. त्याच्या डोळ्याची आग आग होऊ लागली. तो डोळे चोळत आजूबाजूचा अंदाज घेऊ लागला. इतक्यात जयेशने त्याच्यावर हल्ला केला. त्याला बेदम मारहाण करत त्याचे हात बांधले. त्याचे हात बांधून छताला लटकवले. आता जयेशने रेशमीला सांगितले की याचे कपडे काढ. तिने त्याला विवस्त्र केले. तो तरुण गयावया करू लागला. हा काय प्रकार आहे हे त्याला कळत नव्हते. पण आपल्या अनैतिक संबंधाची माहिती मिळाल्याने त्याचा पती संतापला आहे याची त्याला आता जाणीव झाली होती. त्यामुळे तो माफी मागत होता. पण जयेश किंवा रेशमी कोणीच त्याचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जयेशने कॅमेरा सुरू केला आणि रेशमाच्या हातात लोखंडी रॉड दिला. याच्याबरोबर मजा मारलीस ना, आता याला ठोकून काढ, असा आदेश त्याने रेशमाला दिला. तशी रेशमी लोखंडी रॉडने त्या तरुणाला फटके मारू लागली. त्या फटाक्यांनी तो तरुण घायाळ झाला होता. मला सोडा, मला सोडा अशा विनवण्या तो करत होता. पण त्याचे ऐकणारे कोणीच नव्हते. नंतर रेशमीने घरात जाऊन स्टेपल आणले. त्या तरुणाची पॅन्ट काढलेलीच होती. तिने हातातील स्टेपलने त्याच्या गुप्तांगाला पिना मारण्यास सुरुवात केली. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता, तर जयेश आणि रेशमी हसत होते. जयेशनेही स्टेपल घेतले आणि तोही त्या तरुणाचे गुप्तांग पकडून पिना मारू लागला. त्या तरुणाने तडफडणे त्या दोघांचा आसुरी आनंद घेत होते. नंतर नंतर त्याच्या तोंडातून आवाज येणेच थांबलेले होते. तेव्हा त्या दोघांनी त्याची सुटका केली. त्यालाही जयेशने हालचाल करून ठार मारण्याची धमकी दिली. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या त्या तरुणाला धड उभे राहता येत नव्हते. मग रेशमी आणि जयेश या दोघांनी त्याला स्कूटरवर घेतले आणि पुथूनमधील निर्जनस्थळी सोडले. त्याची ही अवस्था पाहून काही लोकांनी त्याला दवाखान्यात नेले, पण त्याच्या गुप्तांगाला स्टेपल केले असल्याने डॉक्टरांनी तातडीने पोलिसांना ही माहिती दिली. पोलीस लगेचच दवाखान्यात दाखल झाले. हे भयानक प्रकरण आहे याचा अंदाज पोलिसांना आलेला होता, पण जखमी तरुण भीतीपोटी पोलिसांना खरी माहिती सांगत नव्हता. प्रेयसीच्या कुटुंबियांनी मारहाण केली इतकेच तो सांगत होता, पण त्याने प्रेयसीचे नाव खोटे सांगितले. त्यामुळे पोलीस तपास करू शकले नाहीत. त्याने सांगितलेली प्रेयसी किंवा तिचे नातेवाईक न सापडल्याने पोलिसांनी पुन्हा त्याच्याकडे चौकशी केली. तोवर तो तरुण सावरलेला होता. त्याची भीती कमी झाली होती. पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर त्याने रेशमी आणि जयेशचे नाव सांगितले. तसेच रेशमीशी अनैतिक संबंध होते अशीही कबुली दिली. पोलिसांनी तातडीने हालचाल करत दिनांक बारा सप्टेंबरला या जोडप्याला बेड्या ठोकल्या. त्या दोघांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये सारा प्रकार उघडकीस आला. या अमानुष प्रकाराने देशभर खळबळ माजवलेली आहे. अधिक तपास पुढे पोलीस करत आहेत.